Varsha Gaikwad उमेदवारी अर्ज भरणार. वडिलांच्या आठवणीनं वर्षा यांना अश्रू अनावर झाले आहेत. Varsha Gaikwad या उमेदवारी अर्ज भरणार आहेत. आज सर्वच महायुतीचे मविआचे बडे नेते उमेदवारी अर्ज भरणार आहेत. Varsha Gaikwad उमेदवारी अर्ज भरणार आहेत. याआधी वडिलांच्या आठवणीने त्यांना अश्रू अनावर झाले. मविआच्या लोकसभा उमेदवार Varsha Gaikwad उमेदवारी अर्ज भरणार आहेत. मविआच्या लोकसभा उमेदवार Varsha Gaikwad आणि काँग्रेसच्या नेत्या Varsha Gaikwad या माजी खासदार प्रिया दत्त यांच्याशी बातचीत केली आहे आमचे प्रतिनिधी शुभम उमाळे यांनी. पाहूयात.
Varsha Gaikwad ज्या आहेत बांद्रा या ठिकाणी पोहोचलेल्या आहेत ना, त्यांचा अर्ज जो आहे तो दाखल करण्यासाठी नेमकी त्यांची प्रतिक्रिया काय आहे ते आपण जाणून घेऊयात. वर्षाताई, काय सांगाल, तुम्ही बांद्रा इथे आलेला आहात, काय सांगाल?
खूप आनंद आहे की ज्या तऱ्हेने कार्यकर्ता सकाळपासून उत्साहामध्ये 11 वाजल्यापासून ते आलेले आहेत आणि तरी सुद्धा 1:30 वाजता आम्ही बघतोय की ते एवढ्या उत्साहामध्ये काम करतात. हा त्यांचा उत्साह आम्हाला ऊर्जा देऊन जाणार आहे आणि मला माहिती आहे की यावेळी महाविकास आघाडीचे साईच्या साई उमेदवार मुंबई शहरातून जिंकणार. उद्धव बाळासाहेब ठाकरे सेना किंवा NCP Sharad Pawar, Aam Aadmi Party, Samajwadi Party हे सगळे जण या ठिकाणी.
अर्थातच तुमच्या समोर जे आहेत महायुतीचे उज्ज्वल निकम आहेत उमेदवार, नेमकी काय प्रतिक्रिया आहे, किती मोठं आव्हान असेल?
मला असं वाटतं की हे आव्हान देशाच्या संविधानासाठी आणि म्हणून संविधानच घेऊन चाललेले आहे, नाही संविधानासाठी.
नक्कीच Varsha Gaikwad होतात आपल्यासोबत आणि सोबतच बघू शकतो याच प्रचारासाठी प्रिया दत्तजी सुद्धा आलेले आहेत, त्यांच्याशी बातचीत करूया. प्रिया मॅडम, काय सांगणार, तुम्ही रॅलीसाठी आलेले आहात, Varsha Gaikwad यांचं उमेदवार अर्ज भरण्यासाठी काय सांगाल?
वर्षा ताई मेरी बहन की तरह है और बहुत खुशी हो रही है कि आज वो उम्मीदवार यही कॉन्स्टिट्यूएंसी से है जहाँ मैं खड़ी थी और मुझे पूरा भरोसा है कि वो बहुत एक अच्छी एमपी बनेगी और आप देख रहे हैं लोगों के बीच इतना उत्साह है और हम सब उनके साथ हैं.
नक्कीच धन्यवाद. तर आपण बघू शकतो Varsha Gaikwad आणि त्यांच्या सोबतीला प्रिया दत्त होत्या उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी बांद्रा जिल्हाधिकारी कार्यालय या ठिकाणी त्या पोहोचत आहेत. कॅमेरा पर्सन नित्यानंद नाईक सोबत मी शुभम उमाळे, Jai Maharashtra News, मुंबई.